कारण आहे कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा तपास करत आहे साधारणतः साडे नऊ च्या सुमारास इन्सिडेंट आहे एक व्यक्ती आहे जखमी टोके म्हणून ते ज्या ठिकाणी सकाळी चहा घेत होते अचानक जेव्हा गाडीत बसले होते दोन इसम बाईकवरती आले आणि साधारणतः चार ते पाच राऊंड फायर झाले आम्हाला तिथं प्रथम दर्शन दिसतंय काही खाली केस त्या बुलेट्स जे आहेत त्या पण मिळाले जखमी हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि सध्या स्टेबल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आता याची बॅकग्राऊंड काय पार्श्वभूमी काय याचा तपास आमचा सुरू आहे लक्ष्मी व्यक्ती काय व्यवसाय करत होता तसंच स्वतःचा काय बॅकग्राऊंड आहे याचा पण तपास चालू आहे आणि सगळ्या पद्धतीने आमच्या टीम्स क्राईम ब्रांचची आणि पोलीस स्टेशन लोकल पोलीस स्टेशन आणि त्या टीम्स त्या प्रमाणे काम करत आहेत आरोग्याच्या मागणी सर ठेकेदार ए पी तर त्या कुठेतरी वादातून झालाय का पूर्व व्हायला नाही आता ह्या चर्चा आहे म्हणजे या चर्चा विविध प्रकारे चर्चा आहे तर निश्चित कम्प्युटर परंतु बोलू शकतो पद्धतीने आलेलं नाही आहे जेव्हा जखमी स्वतः बोलण्याच्या मनस्थितीमध्ये असेल त्यावेळेस आणि काही इतर त्या बाकीचे आमचे अँगल्स आहेत जेव्हा स्पष्ट होतील त्यावेळेस तुमच्या वेगळं सांगू शक्य थँक सर